नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जत मातंग विकास आघाडी पूर्व भागचे अध्यक्ष म्हणून सोन्याळचे अशोक हातेकर यांची निवड करण्यात आली. हे निवडीचे पत्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव संजयरावजी कांबळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळेला जत तालुका अध्यक्ष संजयरावजी कांबळे पाटील, जत विधानसभा प्रमुख महादेव हुसगोंड व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया काय म्हणालेत अशोकराव हातेकर.
RPIमध्ये काम करण्याची संधी मला भेटलेली आहे. संजय कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करणार आहे आणि तालुका अध्यक्षपद म्हणून मला निवड जाहीर झाली. त्या पद्धतीने RPIमध्ये कुठलाही पक्षाचं आपलं काम का असेल, कुठले मागासवर्गीय माणसाचे कुठलेही काम असेल तर मी थांबवू शकत नाही. 100% काम करण्याची माझी संधी मिळावी ही फार महत्त्वाची. मी जय भीम म्हणून एवढे शब्द सांगतो. ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಜತ್ ತಾಲೂಕದ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಒಂದು ಪ್ರತ್ಯೇಕ ಊರಿಗೆ ಶಾಖೆ ಮಾಡ್ತೀನಿ, ಶಾಖಾ ತಯಾರು ಮಾಡ್ತೀನಿ ರೀ. ಪ್ರತ್ಯೇಕ ಕಾರ್ಯಕರ್ತೆಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ಈ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ಚಂದ ಕಾಮ್ ದಗದ ಮಾಡಿರಿ, ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡಿರಿ. ಸಂಜಯ್ ಕಾಂಬಳೆ ಕಾಂಬಳೆ ಸಾಹೇಬ್ ನೇತೃತ್ವ ತೆಳಗೆ ಅಶೋಕ್ ಹತ್ತಿಕರ್ ತಾಲೂಕು ಅಧ್ಯಕ್ಷ ಪದ ನಿವಡಾಗಿದ್ದ ಬದ್ದಲ್ ಅಭಿನಂದನೆ. ಜೈ.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ठिकाणी कार्यालयामध्ये आमचे मित्र अशोक हातेकर, गाव सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली, यांनी प्रथम आमच्या पक्षात प्रवेश केल्याबद्दल मी त्यांना अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो आणि त्यांना मी सदिच्छा देतो की त्यांनी रिपब्लिकन पक्षाचं काम या जत तालुक्यामध्ये सोन्याळ गावात तर शाखा काढलीच पाहिजे, पूर्व भागात गाव त्या ठिकाणी शाखा निर्माण केलं पाहिजे आणि तळागाळातील SC, NT, OBC, ST या लोकांची तळागाळातून काम केलं पाहिजे, जेणेकरून आज आपला तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे. दीनदलित शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर लोकांची कामं करून त्यांची उन्नती केली पाहिजे, ही सदिच्छा मी त्यांना देतो आणि त्यांची रिपब्लिकन पक्ष मातंग आघाडी पूर्व भाग तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही निवड घोषित करीत आहोत. त्यांना भविष्य काळात शुभेच्छा देतो आणि त्यांनी या सांगली जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्ष वाढवा असे मी सदिच्छा देतो.